नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फ़ार्म या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, दुपारपासून असं आभाळ आलं आमच्याकडं, पाऊस पण सुरू झाला थोडा थोडा आणि खूप वारं सुटलं असं. आणि मधलं आज स्वच्छ केले. शेळ्या आणि कोंबड्या असतात एका ठिकाणी मधल्या रूममध्ये बांधले होतं आता. तर तुम्हाला दाखवते, पाऊस सुरू झाला दिसतंय का? हे बघा, पाऊस सुरू आहे. वेस्टेज टाकायचं का बाबा? आज येतच का काय पाऊस रणवीर? लय पलीकडे टाकू नका, वाऱ्याच्या भीतीनं जरा राहत थांबत नाही त्या कोंबड्या तिकडं. हे बघा, इथं वर कोंबड्या असतात आणि इथं शेळ्याची संख्या कमी झाल्यामुळे आम्ही इथं बांधतो. तर ही इकडचं आणि इकडचं म्हणून परवापासूनच आहे, परवा त्या हो तेरवापासून एवढा शेणखत निघाला बघा असं. आणि ही बकऱ्यानं उकरले, शेळ्या उकरतात बाहेरलं असे वर आलेले दगड कट म्हणजे ठोकून व्यवस्थित लावायला दादा. उन्हाळ्यामुळं सगळं उघडं पडल्यासारखे झाले दगड, शेळ्या उकरतात. आणि हे बघा कोंबडीचे पिल्ले, ह्याच्यातले चार मेले पन्नास मेले. हे तोंडाला येणं गेले म्हणून कसे बघा वाकून वाकून खायला लागले. इकडं आहे खाद्य पण तरी पण तेवढं खायना, तर इथं सगळीच गोळा होईल. चांगली हेल्थ यांची. हे असं सगळं उकरल्यासारखं झाले, पाणी नाही ह्याला मारायला, त्याच्यामुळं शेळ्या असं उकरतात. आणि ह्या कोंबड्या आता विक्री चालू आहे ह्यांची, साडेतीनशे रुपये सध्या सुरू आहेत. अजून पंधरा दिवसानंतर चारशे पर नग देतो आम्ही. म्हणजे वयापेक्षा वजन वाढ, वय असं नाही की तुम्ही तीन महिने झालेत म्हणून ते साडेतीनशे असं काही नाही. वजन त्यांचं एक ते सव्वा, कोणाचं एक ते दीड किलो बस भरते, म्हणून आपण साडेतीनशे रुपयाला देतो, कारण ते बाहेरून कट करून घेतात आणि तिथं पन्नास रुपये त्यांना द्यावे लागतात, त्याच्यामुळे चारशे रुपये पडतेच त्यांना दीड किलोला. तर मग आपण पुढच्या महिन्यापासून दोन किलोचे ज्यावेळेस होते कोंबडे, म्हणजे अजून पंधरा दिवसानं किंवा वीस दिवसानं, त्यावेळेस चारशे रुपये पर नग्न आपण हे कोंबडे देतो.
आणि ह्याच्यावरचा खर्च आता सध्या तरी ह्या ही पूर्ण महिना हॉटेल वेस्टेजवरच चाललंय. मी बघा वाजायली की कोंबडीची पिल्ले कशी पळायली टाकायला दादा. बघा ही कोंबडी, दार उघडू का कोंबडीमध्ये आहे का नको, भेदरल्यासारखं इकडे तिकडे पळायली. खायली ते वेस्टेज बी. पाऊस यायला वारं सुटलंय खूप, त्याच्यामुळं. कुत्रं इथंच आहे हो का, त्याला साखळी आधीच्याच कुत्र्याची आहे. आणि एक बेल्ट आणलाय आज तीस रुपयाचा. बघा असा छोटा बेल्ट आणला पिलूला. आणि अंबिका कोंबड्यामध्ये येतात म्हणून दार उघडं नाही मी पूर्ण, नाही तर कोंबड्यामध्येच येऊन बसता. वेस्टेज तसंच राहील, तिथं आपल्याला गाय बांधायचे असतात. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. खूप गरजायला लागले बघा, पाऊस चांगला सुरू आहे.